आदरणीय advocate shalke Saheb आहेत आणि साहेबांना विनंती म्हणजे की नेमकं जे आता समजा आपलं लेटर समजा तिथून आपण अध्यादेश जो काढलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये थोडंफार तुम्ही सांगावं की आपल्या समाजाला कळायला पाहिजे.
भीती वाटायला लागली काय?
शासनाने जी अधिसूचना काढली त्या अधिसूचनेचं जे रूपांतर आहे आता ऑर्डिनन्समध्ये कायद्यामध्ये होणार आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही मराठा समाजाच्या वतीने संभाजीनगर हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठामध्ये कॅवेट दाखल केलेला आहे. त्या कॅवेटची माहिती आज आम्ही आदरणीय मनोजदादा jarange patil यांना देण्यासाठी आलो होतो. त्या अधिसूचनेचं लवकरात लवकर कायद्यामध्ये रूपांतर व्हावं ही आमची सरकारला विनंती आहे.
नक्कीच ती अधिसूचना जी काढलेली आहे त्याचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि हीच प्रत्येक मराठा समाजाची भावना आहे आणि लवकरात लवकर तुम्ही पावलं उचलणं सरकारनं गरजेचं आहे. आपण भेटतो आहोत आणि हा विचार maharashtraतल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय_भिसे_पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद, तुमचाही धन्यवाद. काम करत राहा. शुभेच्छा तुम्हाला.